आप या वर्षी चालू वर्षी दोन हजार पंचवीसचा जे अतिवृष्टी अनुदान आहे ते अनुदान आपल्याला आलेलं आहे की नाही. जर आपल्याला डी बी टीद्वारे आपल्याला जर खात्यावरती आलेलं नसेल याविषयी तर आपण आपल्या तलाठ्याकडे जाऊन आपला व्ही के सी नंबर म्हणजे विशिष्ट क्रमांक हा घेऊन यायचा आहे. तो विशिष्ट क्रमांक घेऊन सेतू केंद्रावर जायचं आहे आणि तेथे के वाय सी करून घ्यायची. के वाय सी म्हणजे आधार प्रमाणीकरण आपलं करून घ्यायचं. तर आधार प्रमाणीकरण कसं करतात हे सोप्या भाषेत मी सांगतोय. व्हिडिओ लक्षपूर्वक द्या, लक्षपूर्वक पहा आणि समजून घ्या. तर चला, येथे आपल्याला टाकायचं आहे C S C Maha online, C S C Maha online या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. वेबसाईटला केलं असा डॅशबोर्ड येतो आहे. तर इथं आपलं महासेवा केंद्राचं आपल्याकडे युजर I D password पाहिजे. तर इथं आपला log in I D password टाकून घेऊया. मी टाकतोय आणि हे लॉग इन करतोय. तर अशा प्रकारे आपलं लॉग इन होईल. लॉग इन झाल्यावरती आपल्याला तर आपली I D वगैरे दिसेल आणि इथं आपल्याला खाली यायचं आहे आणि खाली आल्यावरती आपल्याला इथं आता इथं डॅशबोर्डमध्ये आपल्याला आधार प्रमाणीकरण आधार प्रमाणीकरण यावरती क्लिक करायचं आणि यावरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला हे नाव येईल नैसर्गिक आपत्ती शेती नुक पिके नुकसान मदत. तर यावरती आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यावरती आपल्याला हे के वाय सी आधार प्रमाणीकरणचं पेज येईल. ते पहा, तर इथं टाकायचं आपल्याला विशिष्ट क्रमांक नंबर. तर हा विशिष्ट क्रमांक आपल्याला आपल्या तलाट्याकडे मिळेल. तर माझा विशिष्ट क्रमांक आहे, तर मी माझा विशिष्ट क्रमांक येथे टाकतो.
संपर्क करून घेतला. माझ्याकडे पी डी एफ असल्यामुळे हा माझा विशिष्ट क्रमांक इथं मी पेस्ट केला आहे. आता याला सर्च करूया. सर्च केल्यावरती आपल्याला इथे शेतकऱ्याचं नाव, विशिष्ट क्रमांक, सर्वे नंबर, बाधित क्षेत्र, वितरित केलेली रक्कम, शेतकऱ्याचे नाव, त्याचा Aadhaar number, account number, I F S C code व मोबाईल नंबर असं दाखवेल. तर आता पुढं काय करायचं आहे, त्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि ग्रायव्हन्स सिलेक्शन, ग्रायव्हन्स सिलेक्ट टाईपमध्ये काय करायचं आहे, नो ग्रायव्हन्स, नो ग्रायव्हन्स आणि खाली यायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करून इथे मोबाईल नंबर आणि इथं खाली दाखवतं आहे आधार नंबर. तर इथं आपल्याला आधार ई के वाय सीवरती सिलेक्ट करायचं. त्याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे आधार नंबरचे चार लास्ट डिजिट दिसतील. आता आपल्याला K Y C O T पीने करायची किंवा बायोमेट्रिकने करायची. तर आपल्याकडे आधारला मोबाईल लिंक असेल तर आपण ओ टी पीने करू शकता आणि लिंक नसेल तर इथं आपल्याला बायोमेट्रिकचं ऑप्शन आहे. तर मी आता इथं सध्या माझा लिंक आहे आधारला, तर ओ टी पी करतो. O T P I hereby consent my Aadhaar number information यावरती क्लिक करायचे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं. तर सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यावर सध्या सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, आधार प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सध्या के वाय सी होणं शक्य नाही. तर हा व्हिडिओ इतकाच मर्यादित ठेवतो. धन्यवाद.